नमस्कार मित्रांनो, वकील मित्रमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण P D F फाईलवर कशा प्रकारे सिग्नेचर्स करायचे हे शिकणार आहोत. त्याचसोबत आजपासून आपण नवीन क्विक टिप्स अँड ट्रिक्स नावाचं सदर सुरू करीत आहे. यामध्ये आपणाला दैनंदिन जीवनात लागणाऱ्या नवीन नवीन टिप्स मिळणार आहेत. कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत या व्हिडिओला बघा.
चला तर मग सुरू करूया. या ठिकाणी ए बी सिव्हिल सूट नावाची एक पी डी एफ फाईल आहे. या फाईलवर आपणाला येथे सिग्नेचर्स करायचे आहेत. त्यामुळे सर्वप्रथम या सिम्बॉलवर जायचं आहे. या ठिकाणी add signatures and add initials असे दोन प्रकारचे ऑप्शन्स आहेत. आपणाला signature ॲड करायचे असल्यामुळे आपण ॲड signature समोरील प्लस या साईनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, वरच्या साईडला जर बघितलं तर टाईप, ड्रॉ, इमेज असे तीन प्रकारचे ऑप्शन्स येतात. आपण तिन्ही वन बाय वन बघूच. सर्वप्रथम टाईपपासून सुरू करू. या ठिकाणी आपल्याला आपल्या टायपिंग कीबोर्डच्या सहाय्याने आपल्याला इथे नाव टाईप करता येतं, त्याचे फॉन्टसुद्धा चेंज करता येतात आणि नंतर तिथे अप्लायवर क्लिक केल्याच्या नंतर आपण बघू शकतो आपल्या फाईलवर हे नाव जसंच्या तसं येऊन जाईल. त्यानंतर आपण इथून डिलीटसुद्धा करू शकतो. आपण यातलाच दुसरा प्रकार बघूया आणि तो दुसरा प्रकार म्हणजे ड्रॉ. या ठिकाणी आपणाला आपली जी सही आहे, जी सिग्नेचर्स आहे ती ड्रॉ करायची आहे. थोडं मुश्किल आहे पण प्रयत्न केल्यास जमू शकेल. ते केल्याच्या नंतर आपणाला पुन्हा येथे अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्याच्या नंतर आपण जी सही ड्रॉ केली आहे ती या ठिकाणी येऊन जाईल. आपण येथे बघू शकता. त्यानंतर सर्वात शेवटचं इमेज, पण याच्यापूर्वी आपण एका कोऱ्या पेजवर आपली सिग्नेचर्स करायची आहे आणि त्यानंतर मोबाईलच्या सहाय्याने त्याचा फोटो काढायचा आहे आणि ती आपल्या कॉम्प्युटरला, लॅपटॉपला पाठवायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी ती सिग्नेचर्स ॲड करायची आहे. ॲड केल्याच्या नंतर आपण इथे बघू शकता जशीच्या तशी ती signature या ठिकाणी येऊन जाईल. या ठिकाणाहून आपल्याला त्या सिग्नेचर्सचा कलर सुद्धा बदलता येतो. त्याचसोबत आपल्याला ती मोठी करणे किंवा लहान करणे हे संपूर्ण ऑप्शन्स, पर्याय वरच्या साईडला दिलेले आहेत. तसेच आपल्याला ती सिग्नेचर्स पाहिजे तिथे हलवता येतं किंवा ठेवता सुद्धा येतं. त्यानंतर आपण बघू शकता दुसरं ऑप्शन्स आहे ॲड इनिशियल्स. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल येथे सुद्धा तेच तीन ऑप्शन्स आहेत. त्याच प्रकारातून आपण येथे टाईप करून किंवा त्या टाईप केलेल्या शब्दांचा स्टाईल चेंज करून आपण या ठिकाणी पुन्हा तो जसे आपण सिग्नेचर्स ॲड केली होते तशा प्रकारातून ॲड करू शकतो. आपण याचा कलर सुद्धा इथून बदलू शकतो इनिशियल्सचा. आपण इथे बघू शकता मी इथे कलर बदललेला आहे.
त्याच्यानंतर मोठे करणे किंवा लहान करणे हे दोन्ही पर्याय इथे उपलब्ध आहेत आणि डिलीट हा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. दोन नंबरला ड्रॉ हा ऑप्शन्स आहे. जशी आपण signature ड्रॉ केली होती तसंच आपल्याला या ठिकाणी एन ए सी एल सुद्धा ड्रॉ करता येऊ शकतं आणि हे एन ए सी एल draw केल्याच्या नंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि आपण याला जेथे आवश्यक आहे पाहिजे तेथे ठेवू शकतो. सर्वात महत्त्वाचं शेवटचं म्हणजे इमेज. या ठिकाणी बघू शकता मी इथे एक ॲडव्होकेट नावाची इमेज आहे ती घेतलेली आहे आणि अप्लाय केल्यानंतर या ठिकाणी ती इमेज जशीच्या तशी आलेली आहे. या ठिकाणाहून मला तिचा कलर बदलता येतो, लहान किंवा मोठी करता येते किंवा पाहिजे त्या ठिकाणी ठेवता येते. यानंतर आपण ही फाईल सेव्ह करायची आहे. त्यानंतर योग्य ते ठिकाण निवडून आपणाला जर आधीची फाईल तशीच ठेवायची असेल तर या फाईलचं नाव थोडं वेगळं करायचं आहे. जसं मी या नवीन फाईलचं नाव A B civil suit sign असं करत आहे.
अशा पद्धतीने आपण कोणत्याही पी डी एफवर अतिशय सोप्या पद्धतीने आपली signature करू शकतो. आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता वेळ झाले आपल्या नवीन सदर क्विक टिप्स अँड ट्रिक्सकडे जाण्याची. चला तर मग.
आपण मोबाईलवरून एखाद्या वेबसाईटला उघडतो तेव्हा ती तशा प्रकारातून दिसत नाही जशी ती कॉम्प्युटरला दिसतं. अशा वेळेस उजव्या हातावर असलेल्या तीन डॉट्सवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता डेस्कटॉप साईट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ती वेबसाईट तशीच दिसून येईल जशी आपल्याला कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपला दिसून येईल. अशाच नवीन नवीन माहितीसाठी वकील मित्र तुमचा कायदेशीर सल्लागार याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. वकील मित्र तुमचा कायदेशीर सल्लागार सोबत पुन्हा भेटू लवकरच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद.